तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे जोपुळ, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी टांगे बघायला. तर मित्रांनो, बघूया कुठकुठले घोडे आणि बैल या ठिकाणी मैदानामध्ये आलेले आहे आणि कोण कोण कोणाला जोड वगैरे झालेले आहे, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूपच छान व्हिडिओ बनलेला आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. कुठला आहे हो बैल? केतकी पिंपळगावचा डमरू. तिकडच्या का बैलाचं नाव? बैलाचं नाव काय?
हा लहान डमरू, तो मोठा डमरू.
हा लहान डमरू, इकडचा मोठा डमरू. आलो आलो. कुठली गाडी?
पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव बसवंत. कोण लागलं जोड आता?
हातनोर.
आतनोर जोड लागलं. ठीक आहे. आता आतून चालले का बाहेरून?
आतून.
ओके. हां, ये वासर आहे का?
हे काळं मोर बाहेरून त्यागून सरकार.
वासराचं काय नाव?
सरपंच.
सरपंच. आदत आहे ना?
आदत आहे, आदत.
ओके.
त्यांच्या वरचं आता बाहेरून.
हां का, ठीक आहे ठीक आहे. कुठला आहे हो घोडा? घोडा कुठला आहे? ओतूर.
एक नंबर व्हिडिओ होता त्याची.
कुठला आहे? कुठला आहे? गाव गाव घोड्याचं. हां. कोण लागलं भाऊ जोड?
जोड नाही का?
चक्कर आहे का? हा, टाकळीची गाडी मित्रांनो. कुठले रे भाऊ वासरू? हो, वासरू कुठले? वैजापूर जमनवाडी ना? काय नाव वासराचं? हां हां.
कुठला आहे भाऊ घोडा? इंदोरी. कोण लागलं का नाही जोडात? तुम्हाला घेऊ का? सांगा, नाव सांगा तुमचं.
सांगा ऋषा ना जावडा टाकील ना रे.
म्हणे आम्हाला घ्या. काय घ्यावा तुम्हाला आता? कुठला आहे हो घोडा? पिंपळणार आहे. कोण लागलं जोड? अजून झाला नाही जोड. कुठला आहे बैल?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. लय लांबून आले आज. घोड्यात आहे ना का बैला बैलात?
गिरनार जोडे.
बैला बैलात गिरणार जोड लागेल मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचे. बैलाचं नाव काय भाऊ?
इंद्रा.
इंदिरा. आतून बाहेरून कुठून चालवतो?
आतून.
आतून चालवतो. ठीक.
तसं तो पब्लिकला पळतो, सगळीकडे पळतो.
हां ना.
पण आज आतून.
ठीक आहे, ठीक आहे. कुठला आहे हो घोडा? इंदिरानगर. तालुका? चांदवड तालुका. कोण कुठला आहे हो घोडा?
खेडगाव.
खेडगाव. कोण लागलं?
परमोरी.
परमोरी.
गोडचे ना मूर्ती कधी टाकून दे.
Pashu Premi. कुठला आहे भाऊ घोडा? लखमापूर. कोण लागलं? लोखंडेवाडी जोड लागलं. कुठला आहे बैल? परमुरी. काय नाव बैलाचं? हां, बिरी.
आपलं बिबू राहील ना खाली दादा.
कुठली हो गाडी? भोयगाव. कोण लागलं जोड? गोपेगाव जोड लागलं. तीच गाव का? बहादुरी. लागला नाही जोड अजून? कुठले हो बैल? जोपूळ. कोण लागलं जोड?
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर जोड लागेल. बैल बैल आहे ना? या बैलाच काय नाव? चित्तर का? याचं काय नाव? वीरू. ठीक. कुठली हो गाडी? खडकजांब. कोण लागलं जोड?
उमराळा.
उमराळा जोड लागलं.
कुठली भाऊ गाडी?
गोपेगाव.
गोपेगावची गाडी आहे. जोड कोण झालं?
गोयगाव.
बोयगाव. आतून चालले का बाहेरून आता?
आतून आतून, बाहेरून बाहेरून.
Okay okay. कुठला आहे भाऊ घोडा? खडक ओझर. मी रवळच पिंपरी.
जयस क्रिएशन आज पहिल्यांदा गावले ते.
कुठला आहे घोडा? खडक ओझर. कोण लागलं जोड? नाही झाला जोड. कुठला आहे बैल तुमचा? नाही त्यांचंच आहे. काय नाव बैलाचं या? नाग्या. हे तुमचं आहे का वासरू? काय नाव याचं?
वादळ.
वादळ. झाला का नाही जोडबीड?
चालेल, जोड पाहिजे काम चालू.
घोडा?
देवर गावचा आहे ना.
देवरगाव. कोण झालं जोड?
आम्हाला लाखलगाव.
लाखलगाव. घोड्याचं काय नाव?
मोती.
मोती. ठीक आहे. कुठला आहे घोडा?
नेरगुरपाडा.
नेरगुरपाडा. तालुका? कळवण तालुका. कोण लागलं जोड? अजून नाही झाला जोड? ठीक आहे, चला.
हॅलो.
कुठला आहे भाऊ घोडा?
परवा किती आहे राणा.
पिंपळगाव केतकी. कोण लागलं जोड आता?
तास नवडे लागेल.
हां,
नळवाडी तास.
नळवाडी जोड होईल. कुठला आहे बैल? जांबुटका. काय नाव बैलाचं? चिमण्या. झाला का नाही जोडबीड?
उकडे.
कुठली हो गाडी? गाडी कुठली?
गाडी वाटली चिन्ह.
वडाई भुई का? काय नाव घोड्याचं?
रुद्रा. रुद्रा.
रुद्रा. कोण लागलं जोड?
मोडी मोडी.
मोडी जोड झालं.
गपरे.
कुठला आहे घोडा? जळूकेवणी. जळूकेवणी. कोण लागलं जोड? अजून जोड नाही झाला. कुठली हो गाडी? उमराळीची गाडी. कोण लागेल हो?
दिगवत.
दिगवत जोडे. कुठली गाडी?
आबाळेवाडी.
आबाडेवाडी. कोण लागेल भाऊ जोड? जोड कोण होईल? कुठली भाऊ गाडी? लाखलगाव. कुठली गाडी? हां, अंबडची गाडी.
कुठली गाडी हो? लाखलगाव. तालुका? नाशिक तालुका. कोण लागेल होतं जोड? देवरगाव झालं. कुठली हो गाडी? कोण लागेल होतं? पिंपळगाव बसवंत जोड होतं. या इकडे या. कुठला आहे बैल? हस्ते. तालुका? दिंडोरी तालुका. कोण लागेल होतं जोड आज? दिंडोरी लागेल होतं का? झाली ना गाडी का नाही पडली? हां, गाडी व्हायची का अजून? ठीक आहे, ठीक आहे. कुठला आहे बैल? चाटोरी. कोण लागेल?
उतूर उतूर.
उतूर जोडे. कुठला आहे हो बैल?
बेरवाडी.
बेरवाडी. काय नाव बैलाचं?
खंडू.
खंडू. झाली गाडी? कुठला घोडा आहे हो? खडकजांब. काय नाव घोड्याचं? श्यामा. जोडणे झाला आज? चक्कर बिक्कर? ठीक. कुठला आहे बैल? दरसवाडी. कोण लागेल जोड? झाली नाही ना गाडी अजून? आता जायचं आहे खाली. काय नाव बैलाचं? सरदार. दरसवाडीचा. ओके.